जरांगेंना सांगा, तू अगोदर ग्रामपंचायतीला उभा राहा. छगन भुजबळ या ग्रामपंचायतीने
ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये अनेकदा राजकीय कलगीतुरा रंगलेला दिसून येतो. जरांगे आणि भुजबळ आपापल्या सभेमध्ये एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असतात. त्यातच आता मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिली आहे. आज पुन्हा एकदा त्यांनी मंत्री छगन भुजबळ यांचा खरपूस समाचार घेतला होता. तसंच तू कुठं बी उभा राहिला तरी आरक्षण घेऊन दाखवेल असा इशारा देखील दिला होता.
दिलात नसेल त्यांनी, ते लय शहाणा आहे का? दिला आणि त्याने काय दिला नाही त्याचा आम्हाला काहीच फरक पडत नाही हो त्याचा. तू कुठं बी राय, आरक्षण ओबीसीतच घेणार. तू राष्ट्रपती बी होऊ द्या, हा, तू मन सगळे पावर माझ्या हातात आले, मी मराठ्याला मिळून देत नाही, तरी तुला ओबीसीतच आरक्षण मिळवून दाखवतो.
यानंतर आता भुजबळ यांनी जरांगे पाटलांना प्रत्युत्तर देत जरांगे यांची लायकी काढली आहे.
जरांगेंना सांगा, तू अगोदर ग्रामपंचायतीला उभा राहा. छगन भुजबळ या ग्रामपंचायतीने मुंबईच्या महानगरपालिकेत 25 वर्ष निवडून येऊन 2 वेळा महापौर झाला आणि 2 वेळा आमदार सुद्धा झाला आणि त्याच्यानंतर येवलेला सुद्धा 4 वेळा आमदार झाला. तर तू मला सांगण्याची काही गरज नाही ग्रामपंचायतीला वगैरे काय, तू अगोदर उभा राहा नीट, हा उगीच काहीतरी. आणि तो सुद्धा जो आहे जरांगे हा आमच्यामध्ये फूट पाडण्यासाठी कधी म्हणे मी धनगरांची बाजू लढणार आहे, कधी म्हणणार मी नाभिक समाजाची बाजू लढणार आहे. अरे तू तर आमच्या धनगर समाजावर, आमच्या नाभिक समाजावर, त्यांचं सगळ्यांचं आरक्षण जे आहे त्याच्यावर डल्ला मारण्याचं काम तू आणि तुझे सगळे सहकारी करतात. ते थांबा अगोदर, खूप उपकार होतील आमच्या सगळ्यांवर. तू ओबीसी समाजामध्ये तुझं जे आरक्षण घेण्याचं जे काम चाललंय ते तू मागे घे. ओबीसी समाज तुझे उपकार आम्ही मान्य करू.
Bureau report, Maharashtra news 24.